नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील अशोकभाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कुमारी आराध्य गुगळे इयत्ता सातवी आणि मृणाली गुगळे इयत्ता सहावी या दोघींनी आज ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर येथे अथर्व शीर्ष पठण केलंय. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत असताना देखील अतिशय सुरेख संस्कृत अथर्व शीर्ष न अडखळता दोघींनी भगिनींनी पठण केलंय. आजच्या मोबाईल युगात असं संस्कारक्षम पिढी घडवणाऱ्या माता सौ हर्षदा महेश गुगळे यांचं कौतुक होत आहे. तसेच अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यवाह छायाताई फिरोदिया, मुख्याध्यापक भाबड सर तसेच भूषण भंडारी यांनीच विशेष कौतुक केलंय. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.
अवदक्षिणात्तात्, अवचोद्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदं तत्त्वो जायते, सर्वं जगदं तत्त्वशिष्यति, सर्वं जगदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्प्रदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वां मूलाधारो स्थितोऽस्ति नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः. योगिनो ध्यायन्ति नित्यं. ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम गणादिपूर्व उच्चाय वर्णादितनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वं मनुस्वरूपं ककारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषि निश्चित गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्याद प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो वातपते, नमो गणपते, नमो प्रथमपते, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.